नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, सोलापूर या ठिकाणी काय बाजारभाव चालू आहे, लासलगाव या ठिकाणचे काय मार्केट चालू आहे, शेतकरी मित्रांनो आवकेत आणि भावात काय नक्की बदल झालेला आहे. दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. आज लासलगाव मार्केट यार्डामध्ये कांद्याच्या भावात सुधारणा वाढ एकंदरीत बघायला भेटलेली आहे आणि आवकसुद्धा प्रचंड अशी वाढलेली आहे. बघूया संपूर्ण लाईव्ह अपडेट कांदा बाजारभाव संदर्भातील थोडक्यात. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रसोला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. स्क्रीनवर बघू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये सहाशे पंधरा नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी आवक नाही, उन्हाळा कांद्यासाठी सहाशे पंधरा नगातून या ठिकाणी आवक अंदाजे बारा हजार क्विंटलची आवक दाखल झाली. आवकेत थोडी वाढ आहे, भावातसुद्धा सुधारणा आहे. कमीत कमी बाजारभाव बघू शकता, बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे मग उन्हाळा कांदा कमीत कमी सतराशे, जास्तीत जास्त बत्तीसशे पंचवीस आणि सरासरी तीन हजार रुपयापर्यंतचे मार्केट आहे. सध्या कांद्याचे मार्केट नाशिक जिल्ह्यामध्ये तीन हजाराच्या पार सरासरी मार्केट गेलेलं आहे. बत्तीसशे, चौतीसशे, पस्तीसशे रुपयापर्यंत काल पिंपळगाव बसवंत या ठिकाणी चौतीसशे पस्तीसशे रुपयापर्यंतचे मार्केट गेलेले आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डासुद्धा दिनांक काल भावात चांगली सुधारणा होती. बत्तीसशे तेहतीसशे रुपयापर्यंतचे मार्केट जास्तीचे होते. एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी कांदा गाडी एकशे पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत आज वाढ आहे. आज भावात नक्की काय बदल होतो तो आपण बघणार आहोत, किंवा तुम्ही खाली कमेंट्स बॉक्सच्या माध्यमातून या ठिकाणी सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट बघू शकता. सोलापूर बाजार समितीच्या किंवा यानंतरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सोलापूर बाजार समितीच्या लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत दाखवल्या जाणार आहे. तोपर्यंत इथेच थांबतोय. लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटू माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स. अशा प्रकारच्या कांदा भाव संदर्भातील महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत असतो. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा एका माहितीपूर्ण कांदा बाजार अपडेट्स. तोपर्यंत थांबूया. जय महाराष्ट्र. Like, share, subscribe.